पुण्यातील कोंढवा परिसरातील कत्तलखाना अखेर प्रशासनाच्या कारवाईने बंद करण्यात आलाय. पुणे शहर कत्तलखाना मुक्त व्हावा ही अनेकांची भावना होती, ती पूर्ण झाल्याची प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते मिलिंद एकबोटेंनी दिली आहे. पुण्यात आजही 25 ते 30 बेकायदेशीर कत्तलखाने सुरू असून सरकारने अशा ठिकाणांची जबाबदारी घेणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी. पुणे ही छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यभूमी आहे. हे शहर कत्तलखाना आणि गोहत्यामुक्त झालेच पाहिजे, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
पुण्यातला कत्तलखाना पूर्वीच बंद व्हायला पाहिजे होता, कारण प्रदूषण नियंत्रण महामंडळाने जो आदेश दिला तो आदेश का दिला, तर या कत्तलखान्यामुळं प्रदूषण वाढलेलं होतं, सार्वजनिक आरोग्य धोक्यात आलेलं होतं आणि कत्तलखान्याच्या आजूबाजूला राहणारे नागरिक प्रचंड त्रस्त झालेले होते. कत्तलखाना बंद झाला हे सर्वस्वी श्रेय गोरक्षकांचं आहे. गोरक्षक राहुल कदम यांनी याच्या बाबतीत पाठपुरावा केला, परंतु उज्ज्वलाताई गौड आणि ऋषिकेश कामटे यांच्यावर केसेस झाल्या. परमपूज्य विराग सागर महाराज यांनी या कार्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि पुण्यातले असंख्य गोरक्षक, सर्व संघटना, बजरंग दल, अखिल भारत कृषी गोसेवा संघ, सगळ्या संघटनांनी याच्यामध्ये सहभागी होऊन हा प्रशासनाला हा निर्णय घेणं भाग पाडलं. प्रशासन भ्रष्ट आहे. प्रशासनाने वेळोवेळी हा निर्णय घ्यायचा टाळण्याचा प्रयत्न केला, परंतु गोरक्षकांच्या जागरूकतेमुळं हा कत्तलखाना बंद झालेला आहे.